नमस्कार बंधू भगिनींनो, भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या दिवशी, ज्याला आपण गणेश चतुर्थी असं म्हणतो, या दिवसापासनं पुढील दहा दिवस आपण गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने आणि तितक्या जबाबदारीने संपन्न करणार आहोत. या गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश उत्सवाचं आणि गणेशजींचं महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम मी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा या गणेश स्तवनानं या ठिकाणी आपण या व्हिडिओचा प्रारंभ करतोय. पहिल्यांदाच मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर उत्सव हे दरवर्षी येतात. विशेषत्वानं दोन उत्सव आपल्याकडं दरवर्षी मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात, ज्यामध्ये दुर्गा महोत्सव आणि या ठिकाणी गणेश उत्सव हे दोन उत्सव अत्यंत महत्त्वाचे उत्सव म्हणून आपण या ठिकाणी उत्साहाने आणि जबाबदारीनं संपन्न करत असतो. आपल्याला या ठिकाणी सुरुवातीलाच गणेशांच्या संबंधानं माहिती करून घ्यायची आहे. आद्य शंकराचार्यांनी पंचदेवतांचीच म्हणजे पंचायतनाची पूजा प्रत्येक हिंदूच्या घरात असावी असं सांगितलेलं आहे. कोणते देव पाच सांगितले की ज्यांनी हिंदू म्हणून आपल्या घरामध्ये या देवांची पूजा केली पाहिजे असं आद्य शंकराचार्य सांगतात. तर हे पाच देव जे सांगितलेले आहेत ते मध्ये एक आहे श्री गणेश, दुसरे श्री विष्णू, तिसरे श्री शिव, चौथे श्री जगदंबा आणि चौथे श्री सूर्य. तर हे पंचायतन किंवा हे पाच देव या ठिकाणी महत्वाचे सांगितले गेलेले आहेत. आणि या पाच देवांच्या मध्ये सर्वप्रथम प्रत्येक कार्याच्या प्रारंभी ज्या देवाचा आपण पूजन करतो तो देव म्हणजे श्री गणेशजी आहेत. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला श्री गणेशजींचा जन्म झाला म्हणून या उत्सवाचं आयोजन प्रत्येक घराच्या मध्ये दरवर्षी केलं जातं. सुखकर्ता व दुःखहर्ता यांचं गणेश चतुर्थीचं जर व्रत आपण केलं तर त्या व्रतामुळं आपल्या घरामध्ये सुख निर्माण करून दुःख हरण्याचं काम गणेशजी करतात, अशा प्रकारची आपल्याकडं मान्यता आहे, श्रद्धा आहे. आणि म्हणून हे व्रत बरीच लोक करताना आपल्याला दिसतात. शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायकी व वद्य पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असे दोन चतुर्थीचे प्रकार आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. शुक्ल पक्षातील चतुर्थी येते तिला विनायकी चतुर्थी म्हणतात आणि वद्य पक्षातील जी चतुर्थी येते तिला संकष्टी चतुर्थी म्हणतात. आणि चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. जर मंगळवारच्या दिवशी चतुर्थी आली तर तिला कोणती चतुर्थी म्हटलं जातं? तर अंगारकी चतुर्थी म्हटलं जातं. अंगारक म्हणजे मंगळ, म्हणून गणपतीला याच्यावरूनच मंगलमूर्ती अशा पद्धतीचं नाव पडलेलं आहे. म्हणून मंगलमूर्ती मोरया असं जे आपण मंगलमूर्ती हे जे शब्द किंवा ते जे नाव गणेशजींना आलेलं आहे ते कशामुळे आले? तर अंगारक म्हणजे मंगळ आणि मंगळावरून मंगलमूर्ती हे नामाभिधान आलेलं आहे. जगामध्ये जेवढे नाव आले आहेत त्यांना गणामध्ये मोजलं जातं. जसं की पशुगण, पक्षीगण, मानवगण, देवगण, राक्षसगण आणि या सर्व गणांचा अधिपती अधिपती म्हणजेच स्वामी म्हणजेच गणपती, गणांचा पती जर कोण असेल तर ते गणेशजी आहेत. म्हणूनच त्यांचं नाव गणपती अशा पद्धतीचं पडलेलं आहे. गणांचा स्वामी जो कोणी आहे असा देव म्हणजे गणपती. हे देखील नाव कसं आलं हे आपण या मार्गाने लक्षात घेतलं पाहिजे. गणेशजींच्या अनेक पौराणिक जन्मकथा सांगितलेल्या आहेत. त्या सगळ्या कथा जर आपण घेत बसलो तर खूप विस्तार होईल, म्हणून एक दोन कथा आपण या ठिकाणी घेणार आहोत. असं सांगितलं जातं की गणासुरच्या त्रासाला कंटाळलेले देव आणि माणसं यांनी भगवान विष्णूंची आराधना केली. कशामुळं? तर गणासुर गणासुर नावाचा जो राक्षस आहे तो देवांना आणि माणसांना खूप त्रास द्यायला लागला आणि त्यामुळे देवांनी आणि माणसांनी विष्णू देवाची आराधना केलेली आहे की काही करून या राक्षसापासून आम्हाला वाचवा. त्यामुळे शंकर व पार्वती या ठिकाणी यांचा पुत्र म्हणून श्री विष्णूंनी जन्म घेऊन गणासुराचा वध केला. विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की काही अडचण नाही आहे, मी शंकर आणि पार्वतीच्या पोटी गणपती म्हणून जन्माला येईन आणि माझ्याकडनं त्या गणासुराचा वध करेन. आणि तशाच पद्धतीनं ते शंकरांच्या आणि पार्वतीच्या पोटी जन्माला आले, त्यांनी गणासुराचा वध केला आणि ज्या दिवशी तो वध केला होता तो दिवस होता भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा आणि म्हणून या दिवशी गणेश चतुर्थी संपन्न केली जाते. या दिवशी गणेश मूर्ती प्रत्येक भक्त आपल्या घरी घेऊन येतात आणि तिथून पुढे काही ठिकाणी एक दिवसाचा, काही ठिकाणी असे वेगवेगळे दिवसांचे गणपती आपल्याकडे बसवलेले जातात आणि मोठ्या उत्सवामध्ये दहा दिवसाचा आपण गणेश उत्सव संपन्न करतो.
गणेशजींच्या जन्माची दुसरी जी कथा सांगितली गेलेली आहे ती ही की एकदा पार्वतीनं आपल्या अंगाच्या मळापासून एक मूल तयार केलं. पार्वती मातेने काय केलं तर आपल्या अंगाच्या मळापासूनच एक मूल तयार केलं व त्याला बस म्हणून सांगितलं. त्या मुलाला, त्या बाळाला सांगितलं की तू इथं बस, कारण मी दरवाजाला बस, मी मध्ये स्नानगृहामध्ये जाऊन स्नान करून येते. जोपर्यंत मी स्नान करून बाहेर येत नाहीये तोपर्यंत या दरवाजातून तू घरामध्ये कोणालाही येऊ देऊ नको. आणि तिच्या मळापासून निर्माण झालेलं ते बाळ दरवाजामध्ये आई स्नानाला गेलेली आहे, कोणाला जाऊ देऊ नये म्हणून तिथं बसले. तेवढ्यामध्ये महादेवजी त्या ठिकाणी आलेले आहेत आणि महादेवांनी अं, त्या मुलाला सांगितलं की मला मध्ये जाऊ दे. परंतु आईची आज्ञा होती, आईची आज्ञा काही मोडता येत नव्हती आणि म्हणून त्या मुलानं सांगितलं की तुम्हाला मध्ये जाता येणार नाहीये. आणि मग महादेवजींना राग आला आणि असं म्हणतात की रागाच्या भरामध्ये महादेवांनी त्या गणेशजींचं शिर धडापासून वेगळं केलं, मानेपासून शिरच वेगळं केलं. आणि जेव्हा स्नान झाल्याच्या नंतर पार्वती माता बाहेर आली आणि बघितलं तर काय, आपल्या मुलाचं शिर धडा वेगळं आपल्या पतीने केलेलं आहे. आणि हे पाहिल्याच्या नंतर शेवटी आई आहे, तिला खूप दुःख झालं आणि हे आपल्या पतीनंच कृत्य केलेलं आहे याचं खूप तिला वाईट वाटलं, दुःख करायला लागली. आणि मग शंकरांच्या लक्षात आलं की आता ह्याला काहीतरी उपाय केला पाहिजे, म्हणून ते गजासुराकडं त्याला मारायला गेलेले आहेत. गजासुराचा जे तोंड होतं ते हत्तीचं होतं. गजासुर याचा अर्थच त्यांना हत्तीच एक प्रकारचा होता आणि त्याचं जे हत्तीचं मुंडकं होतं त्या गजासुराचं ते कापलं आणि आपल्या या लेकराचं जे मुंडकं त्यांनी छाटलं होतं त्या ठिकाणी त्या गजाचं म्हणजे हत्तीचं मुंडकं तिथं लावलेलं आहे आणि म्हणून आपण त्याला गजवदन असं म्हणतो. मी सांगितलं तुम्हाला मंगलमूर्ती का म्हणतो आपण, गणपती का म्हणतो, तसंच गजाचं वदन लावलं, हत्तीचं या ठिकाणी मुंडकं लावलं म्हणून त्यांना गजवदन म्हटलं गेलेलं आहे. ही एक या ठिकाणी गणेशजींच्या संबंधानं पौराणिक कथा आपल्याला पाहायला मिळते आणि ही कथा स्कंद पुराणामध्ये आलेली आहे. पुढे जेव्हा ही सृष्टी निर्माण झाली तेव्हा सृष्टी निर्माण झाल्याच्या नंतर अग्रपूजेचा सगळ्यात पहिला मान कोणाला द्यायचा अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी सर्वांनी ब्रह्मदेवांना विचारला की आता या सृष्टीत पहिल्यांदा अग्रपूजेचा मान कोणाला द्यायचा. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवांनी सांगितलं की आपण एक शर्यत ठेवूया. कोणती शर्यत? पृथ्वीला प्रदक्षिणा घालून जो पहिल्यांदा येईल त्याला आपण अग्रपूजेचा मान देऊया.
आणि मग सगळ्या देवदेवता आपली आपली वाहनं घेऊन पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला निघाली आणि त्यामध्ये गणपतींनी त्यांचं वाहन उंदीर आहे, परंतु गणपती ही विद्येची देवता आहे, बुद्धीची देवता आहे. त्यांच्या लक्षात आलं की आपल्या शास्त्रामध्ये पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्याचं पुण्य आई वडिलांना प्रदक्षिणा घालण्यामध्ये आहे आणि म्हणून जवळच उभे असणाऱ्या पार्वती आणि महादेव आपल्या आई वडिलांना गणेशजींनी पृथ्वी प्रदक्षिणा घातली आणि सांगितलं की विक्टरी, माझा विजय झालेला आहे, मी जिंकलेलो आहे. आणि खरोखर शास्त्राच्या मतानुसार आई वडिलांची प्रदक्षिणा ही पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य पदरात टाकणारी ठरते हे ब्रह्मदेवानं मान्य केलं. आणि पहिला नंबर गणेशजींचा आल्यामुळं त्या ठिकाणी असा निर्णय घेतला गेला की इथून पुढे अग्रपूजेचा मान हा गणेशजींना दिला जाईल. आणि म्हणून आपण पाहतोय तेव्हापासून कुठलंही शुभ कार्य, कुठलीही सुरुवात करताना आपण गणेशजींच्या पूजनापासूनच करतो. आपण जर बघितलं तर ज्ञानेश्वरी जर आपण उघडली तर ज्ञानेश्वर माऊलींनी ग्रंथाचा प्रारंभ करताना गणेशजींनाच वंदन केलं. देवा तूची गणेशू सकळ मतिमंद प्रकाशू मने निवृत्ती दासू, अशा पद्धतीची एक ओवी सुरुवातीला चाललेली आहे. तर या ठिकाणी गणेशजींचं स्तवन त्यांनी केलेलं आहे. नामदेव महाराजांचे असतील, एकनाथ महाराजांच्या रामायण बघा, अनेक ग्रंथांच्या प्रारंभी, अनेक अध्यायांच्या प्रारंभी गणेश ओम किंवा गणेशाय नमः अशा पद्धतीनं गणेशजींचं स्तवन करून किंवा गणेशजींचं स्मरण करूनच ग्रंथाचा प्रारंभ आपल्याकडे होताना आपण दिसतो. आणि या ठिकाणी आपण बघा, कुठलंही काम करण्यापूर्वी आपण असं म्हणतो की काय झालं, त्या कामाचा श्री गणेशा आजच आम्ही केला. म्हणजे कुठलाही प्रारंभ करताना या ठिकाणी कशाचं स्तवन केलं जातं, कशाचं स्मरण केलं जातं, तर गणेशजीचं. पूर्वीच्या काळीमध्ये गणगवळण जे म्हणायचे, अगोदर गणेशजी चं स्मरण करूनच नाटक असो किंवा अन्य कुठलीही विधा त्याचा प्रारंभ केला जात असायचा. असाही या ठिकाणी अग्रपूजेचा मान त्यांना आहे. पूर्वी आता माहित नाही मला, पण शाळेमध्ये गेल्यानंतर देखील गुरुजी पहिल्यांदा पाटीवरती गणपती लिहायला लावायचे. गणेशजींचं पहिल्यांदा स्मरण करूनच विद्याधनाला प्रारंभ केला जात असायचा. तर अशा पद्धतीनं अग्रपूजेचा मान हिंदू धर्मामध्ये गणेश या देवतेला दिला गेलेला, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. गणपती देवाला सेंदूर आवडतो, त्याचं कारण सांगितलं जातं की पूर्वी देवांना त्रास देणारा सिंदूर नावाचा राक्षस होऊन गेला, त्याच गणपतींनी मारलं, त्याचं सेंदरी रक्त गणेशजींच्या अंगावरती उडालं आणि तेव्हापासून गणेशजी हे सेंद्री रंगामध्येच आपल्याला पाहायला मिळतात.
गणेशजींना दोन पत्नी सांगितलेल्या आहेत, एकीचं नाव वृद्धी आहे आणि दुसरीचं नाव सिद्धी आहे. गणेशजींची जर आपण उपासना केली तर वृद्धी म्हणजे भोग व अनेक सिद्धी आपल्याला प्राप्त होतात, असं गणेशजींच्या या ठिकाणी भक्तीचं फळही सांगितलं गेलेलं आहे. आता गणेशजींचाच एकंदरीत जर तुम्ही सगळी मूर्ती बघितली तर काय दिसतं तुम्हाला? गणपतीचे डोळे हे बारीक आहेत, याचा अर्थ काय तर सूक्ष्म नजर असली पाहिजे. बघा तुम्ही त्या मूर्तीतल्या प्रत्येक अवयवाच्या पाठीमागं काहीतरी कारण आहे. गणेशजींचे डोळे बारीक आहेत, त्याचं कारण काय तर सूक्ष्म नजर असली पाहिजे. जो सर्वांचा मालक आहे त्याची सर्वावर सूक्ष्म नजर हवी, त्याच्या नजरेतून छोटंसं पाप किंवा पुण्यही सुटू नये म्हणून गणेशजींचे डोळे हे छोटे आपल्याला दिसतात. गणपतीचे कान मात्र मोठे आहेत गणेशजींचे, त्याचं कारण असंच आहे की त्यानं कान मोठे असणं म्हणजे सर्वांच्या तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजेत आणि प्रमुख माणूस हलक्या कानाचा असता कामा नये. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की राजे राजवाड्यांच्या राजवटी नेस्तनाबूत झाल्या, त्याचं कारण काय तर ही राजी मंडळी किंवा सत्ताधारी लोक कानाचे कच्चे असतात आणि कच्चा कानाचा माणूस कधीही यशस्वी होऊ शकत नाही आहे. म्हणून कानही पक्के असले पाहिजेत, सगळ्यांचं ऐकून घेणारे असले पाहिजेत. म्हणून प्रतिकात्मक म्हणून आपण म्हणूया गणेशजींचे कान मोठे आहेत. गणपतीचं नाक मोठं आहे, याचं कारण जो सर्वांचा स्वामी आहे तो निरपेक्ष असला पाहिजे, कारभार स्वच्छ असायला हवा. नाक म्हणजे सोंड थोडी वक्र देखील आहे, वाकडी देखील आहे. याचा अर्थ वाकडीचा हेच आहे की सरळासी गणेशजी सरळ आहेत आणि वाकड्याला वाकड्यात जाण्याची देखील तयारी गणेशजींची आहे. हे त्या सोंडेतनं आपल्याला नाकातनं हे पाहायला मिळतं. गणपतीचं मोठं पोट आहे, याचा अर्थ जो सगळ्यांचे अपराध पोटात घालतो, जो मालक आहे त्यानं काय केलं पाहिजे तर सगळ्यांचे अपराध आपल्या पोटात घातले पाहिजे, त्याच्यासाठी पोट मोठं दाखवलेलं आहे. ज्याप्रमाणे ओहळ, ओढे, नद्या हे सगळ्या प्रकारचं पाणी समुद्र जसं आपल्या पोटात साठवून घेतो तशा पद्धतीने प्रमुख माणसानं देखील काय केलं पाहिजे तर अनेक अपराध आपल्या पोटात साठवून घेतले पाहिजे. त्यासाठी गणेशजींचं पोट मोठं आहे. गणपतीचं वाहन उंदीर आहे. उंदीर हा विध्वंसक आहे. उंदीर शेतकऱ्याचं पीक नासतो, श्रीमंताच्या नोटा खातो, बऱ्याच लोकांचे कपडे खातो. म्हणजे या ठिकाणी उंदीर हा उपद्रवी आहे, त्रास देणारा आहे, दुर्बुद्धीचा आहे. अशा दुर्बुद्धीच्या उंदरावरती बुद्धिवान या ठिकाणी गणेशजी बसलेले आहेत. याचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे की चुकीच्या ज्या गोष्टी आहेत, जे दुर्बुद्धी आहे त्याच्यावर आपण आरूढ झालं पाहिजे आणि सुबुद्धीचा स्वीकार केला पाहिजे, असा या वाहनाच्या पाठीमागचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे.
उत्सव हे मानवी जीवनासाठी आवश्यक असतात. उत्सवाची आवश्यकता सांगताना गणेश उत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक म्हणाले होते, राष्ट्र कितीही गरीब वा परतंत्र असलं तरी त्याला जर उत्सव माहिती नसेल तर ते राष्ट्र पशुच होय. माणसाचं नव्हे तर लोकमान्य टिळकांनी खऱ्या उत्सवाबाबतची आपली कल्पनाही स्पष्ट शब्दात व्यक्त केली आहे. ते म्हणतात, खरा उत्सव म्हणजे ज्यापासून आपल्या प्रगतीला मदत होते. एकूण राष्ट्र विकासाला हातभार लावणारा उत्सव हा निकष लावणं आणि तो पूर्ण होत नसेल तर त्या उत्सवाला काहीही अर्थ नाहीये. गणेश उत्सवातनं राष्ट्रीय अस्मिता निर्माण करण्याचं कार्य एकेकाळी लोकमान्य टिळकांना करायचं होतं आणि म्हणून आपल्याला माहित असेल की लोकमान्यांनी अठराशे त्र्याण्णव ला सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रारंभ केला. अठराशे त्र्याण्णव ला इसवी सन अठराशे त्र्याण्णव ला मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमान दंगे झालेले होते. तेव्हा लोकमान्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला कुठेतरी राष्ट्रीय ऐक्य निर्माण करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की गणेशजीचा उत्सवच करणं योग्य राहील, कारण हिंदू धर्मामध्ये अ कितीही पंथ व संप्रदाय असले तरी सर्व लोक गणेशाची मात्र प्रत्येक कार्यामध्ये प्रथमतः पूजा करतात. तसेच गणेश हे विष्णूचे अवतार असल्यामुळे वैष्णवही त्यांना मानतात आणि भगवान शंकराचा पुत्र असल्यामुळं शैव देखील त्यांना मानतात आणि त्याच्यामुळं गणेशांचाच आपण उत्सव करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी गणेश उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आपल्याला दिसून येतो. इंग्रज हे धार्मिक कामामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण आणणारे नव्हते आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये लोकमन जागृत करायचं होतं, त्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक अशा एका उत्सवाची, धार्मिक उत्सवाची सुरुवात केलेली होती आणि त्यातून भारतीय लोकांच्या मध्ये राष्ट्रीयत्व, एकसंघत्व निर्माण करण्याचा मुख्य उद्देश त्यांचा पाठीमागे होता. ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. लोकजागरण आणि लोकशिक्षण करणाऱ्या अनेक मेळ्यांचं त्यांनी या ठिकाणी या माध्यमातनं केलेलं आयोजन केलेलं आपल्याला यातून दिसून येतं. आणि अशा पद्धतीनं हा गणेश उत्सव लोकमान्यांनी सुरू केलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर आपण अशा या गणेशोत्सवाच्या माध्यमातनं विविध प्रकारचे कार्यक्रम घेतले पाहिजेत, प्रबोधनात्मक वेगवेगळ्या प्रकारचे भाषणं ठेवली पाहिजेत, थोर साहित्यिकांचा सन्मान केला पाहिजे. खरं तर गणेश उत्सव हा जनजागर उत्सव झाला पाहिजे. त्याचबरोबर समाजसेवकांचा गौरव, असे विविध चांगले कार्यक्रम या गणेश उत्सवाच्या निमित्तानं होऊन एक बौद्धिक आणि राष्ट्रीय एकात्मतेची उंची या उत्सवाला निर्माण व्हावी हा त्याच्या पाठीमागचा प्रामाणिक उद्देश गणेश उत्सव सुरू करण्याच्या पाठीमागे लोकमान्यांचा होता. परंतु आज आपण या उत्सवाचं रूपांतर चैनीत होतंय की काय, लोकवर्गणी नको त्या मार्गानं मिळवायची आणि नको तसे कार्यक्रम गणेशजींच्या समोर करायचे असे हुल्लडबाजी केली जाते, कर्ण कर्कश आवाज तिथे काढले जात आहेत, पर्यावरणाला घातक अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात, मानाच्या गणपतीवरून भांडणं देखील होताना आपण पाहतो आहोत. तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून खरं तर आपण गणेश उत्सवामधनं जनजागरण, लोकजागरण घडवण्याचं काम, विविध नीतिमूल्य रुजवण्यासाठी अत्यंत चांगले उपक्रम या निमित्तानं जर केले तर खरोखरच हा उत्सव अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण या गणेश उत्सवाच्या निमित्तानं गणेशजींकडे बुद्धी मागितली पाहिजे, त्यांच्याकडे ज्ञान विज्ञान मागितलं पाहिजे, वाचन लेखन मागितलं पाहिजे, चिंतन मननाची शक्ती मागितली पाहिजे, तर्कबुद्धी आणि चिकित्सक बुद्धी मागितली पाहिजे. आपल्याला माहित आहे संगणक यामध्ये सुद्धा गण हा शब्द आलेला आहे. तेव्हा आपण आता गणेशजींचा गण हा संगणकाशी जोडून तंत्रज्ञान आणि विज्ञानाच्या बाबतीमध्ये देखील आपण पुढाकार घेऊन भक्तीला विज्ञानाची जोड दिली तर मला असं वाटतं की आपण खरोखर एक चांगल्या पद्धतीचा उत्सव साजरा करतोय याचं महत्त्वपुण्य आपल्याला लाभेल. तेव्हा येणाऱ्या गणेशोत्सवा कालावधीमध्ये आपण लोकमान्य टिळकांना अपेक्षित असलेला गणेशोत्सव सगळेजण साजरा करूयात, त्याला विकृत रूप येणार नाही याची काळजी घेऊयात. आपण माझ्यासाठी काळजी घ्याल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं पुढील दहा दिवसासाठी आपल्या सर्व गणेश भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुनश्च एकदा गणेशजींच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी व्हिडिओला पूर्णविराम देतो. गणेशाय नमः, गणेशाय नमः.